नव्याने नियुक्त झालेले शिक्षक पोटे यांनी अर्वाच्य शब्द वापरल्याच्या कारणावरून ते शिक्षक आम्हास नको यासाठी कोपरगाव शहरातील प्रसिद्ध एस एस जी एम कॉलेजच्या बी बी ए विभागातील विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या वतीने प्राचार्य निकम यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की बी बी ए विभागातील नवीन प्राध्यापक तुषार पोटे यांनी आठ जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी सर्व विद्यार्थ्यांना एकत्र बोलून त्यांचे परिचय करून घेत असताना गैरशब्द व शिवीगाळ भाषेचा वापर केला आहे.
ते निवेदन मी बीबीएच्या विद्यार्थ्यांचं स्वीकारलेलं आहे. शाखेचा जो कारभार आहे तो रयत शिक्षण संस्था सातारा इथे जे आमचं हेड ऑफिस आहे तेथून बघितला जातो. पुढील आदेश त्यांच्याकडून आम्हाला प्राप्त होईल आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही या पद्धतीने त्यांनी नियोजन करावं अशी माझी अपेक्षा आहे आणि माझंही सुद्धा विद्यार्थ्यांच्या प्रती सहानुभूती आहे.
तर आता विद्यार्थी क्लासेस जॉईन करणार का आता?
विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी मी विद्यार्थ्यांना आत्ता सुद्धा अपील केलं आहे की त्यांनी क्लासेसला बसावं अशी माझी आग्रही भूमिका आहे.
परिचय करून घेत असताना पोटे म्हणाले की विद्यार्थ्यांची हजेरी अनिवार्य आहे. तसेच तुमच्या बापाचा म्हणजे खऱ्या बापाचा फोन नंबर द्या, तुमच्या बापाशी बोलतो. माझे कोणी काही वाकडे करू शकत नाही. माझे फेसबुक अकाउंट चेक करा, तुम्हाला कळेल मी कोण आहे, माझे किती फॉलोअर्स आहे. तुम्ही जास्त नाटक करू नका, नाहीतर तुमचे इंटरनल मार्क्स माझ्या हातात आहे. मी कॉलेज लाईफमध्ये खूप कुटाणे केले आहे. मुलींना मॅडम असा शब्द प्रयोग करून मिश्किल पद्धतीने बोलून व हसणे. सदर व्यक्तीची नेमणूक कार्यालयीन अधीक्षक श्री गोसावी एस एस यांनी आम्हाला त्रास देण्यासाठीच केल्याचे आरोपही या निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. शेवटी या निवेदनात म्हटले आहे की तुषार पोटे यांची बदली दोन दिवसात करण्यात यावी. जर पोटे यांची बदली दोन दिवसात झाली नाही तर आम्ही सर्व बी बी एचे विद्यार्थी आमच्या पालकांसोबत येऊन कॉलेजमधून आमचे दाखले परत घेऊ व सदर शिक्षिका विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्याचाही इशारा त्यांनी निवेदनात दिला आहे. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.